नमस्कार सर्वांना, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. तर सर्वांना माझ्याकडून दीप अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. ज्याप्रमाणे दिवा हा उजेड देऊन किंवा प्रकाश देऊन अंधाराचा नाश करतात, तसंच तुमच्या जीवनातही इतके सुख येवो, एवढा आनंद येवो की जे संकट आहेत आणि जे दुःख आहेत ते तुमचे नष्ट होवो, हीच मी दीप अमावस्येला ईश्वरचरणी प्रार्थना करते. शुभं करोति कल्याणम आरोग्यं धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. तर आज आहे Deep amavasya म्हणजेच आषाढ अमावस्या. आजच्या दिवशी काय करतात तर बरेच जण दिव्यांचं पूजन करतात. बरेच जण या अमावस्येला गटारी अमावस्या म्हणतात, परंतु माझं म्हणणं आहे की आपली Marathi भाषा खूप छान आहे. जर आपण गटारी अमावस्यापेक्षा Deep amavasya म्हटलं तर ते चांगलंच वाटणार आहे. तर मी पण आज Deep amavasya साजरी केली आहे. त्यासाठी मी काय केलं आहे, सगळे दिवे धुवून घेतलेत, स्वच्छ प्रकारे दिवे धुवून घेतलेत आणि त्या दिव्यांना काय केले, प्रज्वलित केलं आहे. आणि त्याचबरोबर घरातील जे पितळाचे, स्टीलचे वगैरे जे दिवे आहेत त्यांच्यासोबतच मी काय केले, कणकेचे काय केले आहेत, 7 दिवे केलेले आहेत. असं म्हणतात की दीप अमावस्येच्या दिवशी लहान मुलांचं औक्षण केलं तर ते चांगलं असतं. हे पहा, दिवे प्रज्वलित केलेले आहेत मी. तर लहान मुलांचं औक्षण कशासाठी, तर बघा आपल्या जीवनातील आनंद किंवा आपल्या मुलांचा वाढदिवस वगैरे साजरा करताना पण आपण काय करतो, त्यांचं औक्षण करतो. प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या बाळाला संकट येऊ नये किंवा आपलं बाळ सुखात राहावं, आनंदी राहावं किंवा एका निरोगी आणि चांगल्या आयुष्यासाठी काय करतो, त्या मुलांचं औक्षण वगैरे करतो. तर तसंच आहे, बऱ्याच जणांना काय ही अंधश्रद्धा वाटते, परंतु आहे जाऊ दे, ज्याला मानायचं ते मानणार. तर मी बऱ्यापैकी ह्या गोष्टी मानते, असं नाही की खूपच काही हे आहे, परंतु आहे. मग मी काय केलं आहे, आज deeppujan केलं. माझी छोटी होतीच मध्ये मध्ये करायला. deeppujan कमी, तिथं कुंकू वाहनच जास्त चालू होतं मॅडमचं, प्रत्येक दिव्याला कुंकू वाहत होती. आता आहे छोटी ती, करती परेशान. सगळे दिवे इकडचे तिकडं धुतल्यानंतर पण तिचं चालूच होतं इकडे तिकडे टाकणं वगैरे. हे पहा, छानपैकी आम्ही दिव्याचं पूजन वगैरे करून घेतलेलं आहे. दिव्याला मी ज्याप्रमाणे आपण दीप प्रज्वलित केला की अंधार नाहीसा होतो, त्याचप्रमाणे ईश्वराकडे मागणं मागते की माझे जे मुलं आहेत त्यांच्या जीवनातलं किंवा माझे जे जवळचे लोक आहेत किंवा माझा सगळा मित्रपरिवार जो आहे त्यांना काय कर, निरोगी आयुष्य दे.
काय होतं, संपत्ती पैसे वगैरे हे आपण कमवू शकतो, परंतु आरोग्याच्या समस्या एकदा मागे लागल्या की मग काय काहीच होत नाही. तर त्यासाठी काय निरोगी आरोग्य असणं खूप गरजेचं आहे, निरोगी आणि आनंदी. तर हे पण मी या प्रिशाचं औक्षण करून घेतलं. आता दिवे म्हणजे एवढं छान वाटत होतं ना, दिवे जेव्हा प्रज्वलित झाले होते, जेव्हा जळत होते ना, तेव्हा मनाला एक प्रकारची शांतता वाटत होती. सगळ्या घरात जेव्हा दिव्यांचा उजेड पडतो ते बघून मनाला समाधान वाटत होतं. प्रिशा, रिशू यांचं मी औक्षण करून घेतलं. आता मुलं कितीही मोठी होऊ द्यात, आईवडिलांसाठी ते लहानच असतात. हिला पण दादाचं औक्षण करायचं होतं, हिचं चालूच होतं, तांदूळ खायचे, साखर खायची. किती गोड असतं ना लहानपण, निरागस, त्यात कुठली हेवादेवा नाही किंवा काही नाही, किंवा म्हणजे बऱ्याच गोष्टी समजत नाहीत. हिला आनंद याचा होता की काहीतरी वेगळं आहे घरात. त्यानंतर माझा जो भाचा आहे चिकू, त्याचंही मी औक्षण केलं, त्यालाही ओवाळून घेतलं. तिघांसाठीही मनातून देवाला प्रार्थना केली की माझ्या पिल्लांना काय खूप उंच उडण्याचं पंखामध्ये त्यांच्या बळ दे आणि त्यांना निरोगी आरोग्य दे, सुखी जीवन, आनंदी जीवन त्यांना मिळू दे. आणि अशा प्रकारे मी घरच्या घरी आज, सॉरी <laughs> घरच्या घरीच करतात, अशा प्रकारे मी आज छोटंसं आमचं हे जे deeppujan आहे ते करून घेतले आणि छान वाटलं मला. तुम्ही केले का मग deeppujan घरी? कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा. Thank you, bye bye.